नमस्कार सगळ्यांचं खूप खूप स्वागत माझ्या मी कुकिंग या चॅनलमध्ये. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे थंडी स्पेशल पारंपरिक पदार्थ, तो म्हणजे हुलग्याचे शेंगुळे किंवा कुळीथाचे शेंगुळे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग झटपट रेसिपीला सुरुवात करूया.
शेंगदाण्याचा कूट, मीठ, जिरे, मोहरी, हिंग, हुलग्याचं पीठ, कोथिंबीर, तेल, लसूण आणि मिरची. सगळ्यात आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण पाकळ्या, हिरवी मिरची, जिरे आणि चवीपुरते मीठ घालून घ्यायचं. आता हे सगळं आपल्याला मिक्सरला छान बारीक वाटून घ्यायचं आहे. दोन चमचे पाण्याचा वापर करून इथं मी छान बारीक पेस्ट तयार करून घेतली आहे. एक ताट घ्यायचं, त्यामध्ये हुलग्याचं पीठ घालून घेते. हुलग्याचं पीठ बाजारात दळलेलं विकतही मिळतं आणि जर तुम्हाला हुलगे जर दळून आणायचे असले तर असे गावरान हुलगे मिळतात. एक किलो हुलग्याला एक छोटी वाटी गहू घालायचे आणि ते दळून आणायचं गिरणीवरनं. पिठामध्ये आता आपण तयार केलेलं वाटण घालून घेऊयात. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. एक चमचा दाण्याचा कूट, शेंगदाणे भाजून त्याची सालं काढून मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. सगळं आपल्याला छान मिक्स करायचंय. पीठ मळताना आपल्याला भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. सगळं छान मिक्स करायचं आणि गरजेप्रमाणे थोडं थोडं करत पाणी घालायचं आणि छान असा घट्टसर पिठाचा गोळा आपल्याला इथं मळून तयार करून घ्यायचा आहे. पीठ पातळ करायचं नाही, नाही तर शेंगोळे वळल्यानंतर ते एकमेकांना चिकटले जातात. अगदी व्यवस्थित घट्ट पीठ मळलं गेलंय. थोडंसं तेल घालून परत एकदा मळून घ्यायचं. पीठ मळून झालं. शेंगुळे आता शिजवून घेण्यासाठी पाणी उकळायला ठेवू. त्यासाठी एक कढई घेतली, त्यामध्ये साधारण चार ते पाच चमचे तेल घालून घेतलं. तेल छान तापलं की त्यात मोहरी, जिरे, थोडासा हिंग, फोडणी छान तडतडली की लगेच त्यात बारीक कट केलेला भरपूर असा लसूण घालून घेतलेला आहे. लसूण जळू नये म्हणून लगेच बारीक कट केलेली कोथिंबीर घालून घ्यायची. तयार फोडणीमध्ये पाणी घालायचं. साधारण इथं मी सहा ते सात ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे.
थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचंय. पीठ मळतानाही मिठाचा वापर केलेला आहे, तोच अंदाज घेऊन इथं थोडंसं मीठ घालून घ्यायचं आणि छान आपलं पाणी उकळायला ठेवून द्यायचं. पाण्याला उकळी येते तोपर्यंत आपण शेंगोळे करायला घेऊ. मळून घेतलेल्या पिठामधनं साधारण एक पुरीचा उंडा आपल्याला बाजूला काढून ठेवायचा आहे, त्याचा वापर आपण पुढे करणार आहोत. शेंगोळे करायला घेऊ. अगदी थोडासा पिठाचा गोळा इथं मी घेतलाय आणि दाखवते त्या पद्धतीने पोळपाटावर थोडंसं गव्हाचा पिठाचा वापर करायचा आणि छान आपल्याला बारीक लांबसर असे शेंगोळे तयार करून घ्यायचे आहेत. दाखवते त्या पद्धतीने सगळे शेंगोळे आपल्याला इथं वळून तयार करायचे आहेत. खूप जाड नाही, खूप बारीक नाही, असे छान एकसारखे लांब शेंगोळे आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. शेंगोळे जास्त जाड करायचे नाही, जाड केले तर शिजायला खूप वेळ लागेल किंवा आतमध्ये कच्चे राहू शकतात. त्यामुळं मी दाखवते त्या पद्धतीने सगळे असे लांब लांब आणि बारीक शेंगोळे तयार करायचे. वरनं थोडंसं गव्हाचं पीठ घालायचं म्हणजे शेंगोळे एकमेकांना चिकटले जाणार नाही. इथं माझे सगळे शेंगोळे वळून तयार झालेले आहेत. एक बाउल घ्यायचं, त्यामध्ये आपण बाजूला काढून ठेवलेलं जे पीठ होतं ते घालून घेतलंय आणि पाणी घालून छान असा आपल्याला बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. इथं आपल्या आदनालाही छान उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. त्यामध्ये मी आता लगेचच आपले तयार केलेले शेंगोळे घालून घेणार आहे. गॅसची फ्लेम कमी ठेवायची. कमी गॅसवर आपल्याला छान आठ ते नऊ मिनिटं शेंगोळे शिजवून घ्यायचे आहेत. सगळं छान हलवून घ्यायचं. आता इथे मी आपण तयार केलेली जी पिठाची पेस्ट होती ती घालून घेतलेली आहे. पिठाचं पाणी घालायचं कारण असं केल्याने पाण्याला छान दाटसरपणा येईल आणि छान पिण्यासाठी आपलं सूप तयार होईल. सगळं मस्त आपल्याला कमी गॅसवर शिजू द्यायचंय, झाकण ठेवायचं नाही. पीठ असल्यामुळं पाणी ओतू जाऊ शकतं, त्यामुळं झाकण न ठेवता दाखवते त्याप्रमाणे आपल्याला छान शेंगोळे शिजवून घ्यायचे आहेत. कमी गॅसवर मधनं मधनं हलवत इथं नऊ मिनिटं झालेले आहेत. पाण्याला छान दाटसरपणा आलेला आहे आणि शेंगोळे आपले छान मस्त शिजलेले आहेत. इथं गॅस मी बंद करणार आहे आणि छान आपले शेंगोळे खायला तयार झाले. चला तर मग खाण्यासाठी बाउलमध्ये काढूयात. शेंगोळे उष्ण असल्यामुळे ते थंडीतच खाल्ले जातात. चवीलाही भन्नाट आणि शिवाय पौष्टिक असे आपले शेंगोळे इथे तयार झालेले आहेत. तुम्ही अजूनपर्यंत शेंगोळे खाल्लेले नसतील तर एकदा नक्की करून बघा, तुम्हालाही फार आवडतील. तुम्हाला आवडले की नाही ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.